मित्रांनो, बदलापूरमधला सगळ्यात प्राईम लोकेशन म्हणजे स्टेशनच्या जवळपासचा परिसर. तर आज आपण उभे आहोत मित्रांनो बदलापूर ईस्टच्या स्टेशनच्या जवळच्या परिसरामध्ये. समोरच पाहू शकता आपला जवळच तुम्हाला स्टेशन पाहायला भेटणार आहे आणि येथूनच आपली आजची जर्नी आपण स्टार्ट करतोय. कारण की मित्रांनो, आपला जो आजचा वन बी एच केचा फ्लॅट आहे तो नियर बाय स्टेशन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर पाहू शकता किती नियर बाय स्टेशन म्हणजे तरी किती डिस्टन्सवरती आहे त्याचा तुम्हाला अंदाजा लागून जाईल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. एक छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो. पाहू शकता विजय सेल्स, मॅक्स असे सगळे मोठे मोठे आउटलेट्स तुम्हाला जवळपासच्या एरियामध्ये पाहायला भेटणार आहे. पूर्ण मार्केट एरियामध्ये आजचा आपला प्रॉपर वन बी एच केचा फ्लॅट असणार आहे मित्रांनो. तर ज्यांना वन बी एच केचा फ्लॅट पाहिजे एकदम प्राईम लोकेशनवरती, नियर बाय स्टेशनवरती, एकदम मार्केट एरियामध्येच, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. हा सरळ रस्ता पुढं घोरपडे चौकाकडे जातो आणि पुढंच कात्रप तुम्हाला पाहायला भेटतो. पण त्याच्याच आधी आपला आजचा वन बी एच केचा फ्लॅट असणार आहे. म्हणजे विचार करू शकता मित्रांनो किती जवळ आजचा आपला फ्लॅट आहे. जास्त पुढं जायची गरज नाही, थांबूया इथंच, इथंच आपला फ्लॅट आहे. तर पाहू शकता मित्रांनो, इथे आपण थांबलेलो आहोत आणि आता पाठीमागे आपण जाऊया. थोडं पुढे गेल्यानंतर आपली बिल्डिंग पाहायला भेटणार आहे. नवीनच कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो आणि अनटच प्रॉपर्टी आहे. तुम्हाला आता पाहू शकता आपण बिल्डिंगमध्ये एंट्री करतोय. चार माळ्याची बिल्डिंग आहे आणि पहिल्या माळ्यावरच आपल्याला आपला वन बी एच केचा अनटच प्रॉपर्टी पाहायला भेटणार आहे. तर बघू शकता वन बी एच केचा फ्लॅट पाचशे नव्वद स्क्वेअर फीट बिल्टअप एरियाचा हा फ्लॅट असणार आहे. हॉलला अटॅचच तुम्हाला बाल्कनी बघायला भेटते. वरती पीओपीचं काम पाहू शकता. पॅनल लाईट सगळ्या ऑलरेडी लावलेल्या आहेत. एक अनटच प्रॉपर्टी आहे मित्रांनो, नवीनच प्रॉपर्टी आहे. पाहू शकता हा आहे किचन. किचनमध्ये गॅसचा कनेक्शन ऑलरेडी केलेला आहे. वरती लॉफ्ट बनवलेला आहे. समोरच आपल्याला बाथरूम बघायला भेटतं, म्हणजे वॉशरूम तुम्हाला पाहायला भेटतं. याला लागूनच आपला इंडियन कमोड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हा आहे आपला बेडरूम. बेडरूममध्ये सुद्धा वरती लॉफ्टचं काम केलेलं आहे. बेडरूमला लागूनच एक लांबच लांब तुम्हाला बाल्कनी सुद्धा बघायला भेटणार आहे आणि येथे तुम्हाला वॉशिंग मशीनचं कनेक्शन पाहायला भेटतं. तर या पद्धतीचा मित्रांनो हा आपला वन बी एच केचा फ्लॅट एका प्राईम लोकेशनमध्ये अवेलेबल आहे. इन्व्हेस्टरचा फ्लॅट असल्या कारणामुळे मित्रांनो हा फ्लॅट तुम्हाला फक्त आणि फक्त भेटतोय एकोणतीस लाखात ऑल इन्क्लुझिव्ह. जर तुम्ही या एरियामध्ये वन बी एच केचा फ्लॅट बघायला गेले मित्रांनो तर बत्तीस ते पस्तीस लाखाच्या रेंजमध्ये तुम्हाला one B H K flat available होणार आहे, कारण की एका प्राईम लोकेशनमध्ये हा फ्लॅट लोकेटेड आहे. तर हा फ्लॅट तुम्हाला एकोणतीस लाखात भेटतोय मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल फ्लॅट तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून साईट व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आणि या प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.